आदरणीय लोकनेते राजारामबापू पाटील आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ खरं तर हा मोर्चा आहे पण शिंदे साहेब ज्या कुत्र्यामध्ये तीन प्रकार आहेत आमच्या मराठवाड्यात भाजपवाल्यालाही म्हणते गावगाड्यातली भाषा आहे रानटी भाषा आहे खेड्यातले आहेत आम्ही त्याच्यापेक्षा खेड्यातले आहेत आमच्या बीडाकडे कुत्र्याचे तीन प्रकार आहेत साधा कुत्रा पिसाव्याला कुत्रा आणि खरजूला कुत्रा तसा हा खरजूला कुत्रा हा जयंत पाटील साहेबांच्या बद्दल आई बद्दल बोलतो पण आवाज साहेब जयंत पाटील साहेब को गाली देना तो बहाना है अवधूत वडार की आत्महत्या का पीछा जो घटना है उसको छुपाना है अवधूत वडारची आत्महत्या का झाली ह्या हरामखोराच्या पियेनं त्या वडारला त्या ठिकाणी मारहाण केली बोगस लावले ला कोण तो याचा पवार नावाचा जिल्हा परिषद सदस्य त्याने दमदाटी केली आणि त्याच्या पायी त्या अवधूतवाड्यानं आत्महत्या केली पाहता येणारा माणूस आहे अमोल दादा जो पाहता ज्या अवदूत वडारला येत होत त्या अवदूत वडारचा मृतदेह हा पुलापासनं वर पंधरा फूट सापडलाय खाली जायला पाहिजे ना वृत्तदे तो खाली सापडला मग ह्या पवारची आणि त्याचा जो पी आम्हाला वाटलं वाटला आमच्याकडेच आकाय लंके साहेब आमचं बीडच बदनाम आहे अरे हे पेक्षा पुढची व्हरायटी ना आमच्याकडे नाही इंजिनिअरनी आमदाराला कंटाळून आत्महत्या केली देवेंद्र फडणवीस तुम्हाला लाज वाटत नाही का तुम्ही मुख्यमंत्री असलेल्या राज्यामध्ये तुमच्या आमदाराच्या पीएचं नाव घेऊन त्या मृत इंजिनिअरची आई आणि बहीण टाओ फोडतीय त्याला तुम्ही न्याय कधी देणार सेम प्रकरण घडलं दोन वर्षापूर्वी अमोल करांडे झऱ्याचा त्याची जमीन कुणी हडपली त्याची जमीन घेतल्यावर त्या अमोल करांड्याची दे त्याचा देखील मृत्यू टोपे साहेब सेम पद्धतीने झाला तो देखील मृत तो कुठे सापडला तो देखील पाण्यामध्ये त्याच्या बाजूला त्याचा शेव सापडला आणि त्यांनी जमीन कुणाला विकली तर ह्या टोपीचनला ह्या खरजुल्या कुत्र्याला विकली त्याचा चौकशी करणार का नाही तुम्ही आता उद्या त्या पडळकर आमची पडळकर आजी पंच्याऐंशी वर्षाची तिची जमीन कुणी नावार करून घेतली आता उद्या अवधूत वडार आणि अमोल करंडे सारखं त्या पडळकर आजीचं जर झालं तर नवल वाटू देऊ नका अरे आमच्या बीडलारी परळीला कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या सांगली जिल्ह्यात ह्या खरजुल्या कुत्र्यामुळे व्हायला लागले आणि ला का, हा काय म्हणतो भिकारचोट जयंत पाटील साहेब अरे लका तू भिकारचोट तू येस हा सारखा सांगतो दोन हजार सात पासून मी सफरीत फिरतो अरे दोन हजार सहा ला तू एम वर फिरत होता दोन हजार सात ला झ्याच जल स्वराज्याचं काम मिळालं त्याचं नऊ लाख रुपयाचं बोगस बिल काढलं आणि पुण्याला भांडारीच्या शोरूम मध्ये जाऊन ती सफारी गाडी घेतली त्याची पासिंग केली नाही बाकीचं पैसे पण तू भरले नाही आणि सारखा म्हणतो जयंत पाटील साहेब माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात काही व्हिडिओ मध्ये म्हणतो अरे राबा माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात अरे बाबा फिर्याद द्यायला तुझ्या विरोधात जयंत पाटील साहेब स्वर्गीय आरा राबा हे गेले नव्हते तुझ्या विरोधात मंगळसूत्र चोरीची केस कुणी केली थोरात न केली वळवणचे थोरात हे धनगर समाजाचे त्यांनी जाऊन तुम्ही मंगळसूत्र चोरलं म्हणून तक्रार दिली जयंत पाटील साहेब गेले नव्हते आराबा गेले नव्हते त्याच्यानंतर झऱ्याला जी केस झाली मारहाणीची तुझ्यावर ती मेटकरी नावाच्या व्यक्तीने केली ते फिर्यादी मेटकरी हे धनगर समाजाचे ते दुसऱ्या कोणत्या समाजाचे नाहीत जयंत स्वराज्याचे जर जा तू काम बोगस केलं त्याची जी, जी तक्रार कुरुंद्वारी नारायण चौरेंनी केली ते नारायण चौरे आता तुझ्या सोबत आहेत ते देखील धनगर समाजाचे आहेत ते इतर समाजाचे नाहीत तू काय धनगर धनगर समाजाचं नाव घेऊन सारखं करतो तू लोक मारणार तू जमिनी खाणार आणि तुझ्यावर वय आली की तू समाज पुढे करणार लोकांना शिव्या देणार अरे तुझ्यापेक्षा चांगल्या शिव्या आम्हाला देता येतात टोपीच्या अन तुला काय वाटतं तुलाच ल शिव्या देता येतात का आणि तुझे जे बगलबच्चे बच्चे दोन चार जण पिलावळी पाळलेल्या त्या लोकांना शहाणपणे शिकवतात देवेंद्र फडणवीस ही जी वेळ आली ना तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो फडणवीस साहेब एक कुत्रा असतो तो कुत्रा एका मालका मालक त्या कुत्र्याच्या गळ्यात साखळी ठेवून एका पुलावर उभा असतो आणि येणारा जाणारा माणूस आला की तो कुत्रा त्या माणसाला भोकायचा आणि त्याचा मालक जरा ती रस्सी सैल करायचा एकदा झपला दोनदा झालं तीनदा झालं नंतर मात्र सगळे लोक मिळून त्या कुत्र्याला काही करीत नाहीत त्या कुत्र्याच्या मालकाला चोपून काढते तसा आज ह्या कुत्र्याचा मालक कोण आहे उद्या जर ह्या टोपीच्या आमच्या नेत्यावर बोलला पवार साहेबांवर बोलला जयंत पटेल साहेबांवर बोलला तर आम्ही त्याच्यावर बोलणार नाही आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्यावर बोलू देवेंद्र फडणवीस तुमच्यावर आता आम्हाला बोलावं लागेल आमचा एक आमदार कुणी बोलत नाही साधा चिल्लर चल्लर सोशल मीडियावरचे पोरं बोलत असतील एक आमदार एक खासदार कधी खालच्या पातळीचं बोलला कधीच बोलला नाही पण आज तुम्ही जे रोपट लावलंय आणि आजारखा सांगतो धनगर समाज धनगर समाज मित्रांनो याच्या सोबत प्रत्येक गुन्ह्यात असलेले राजू अर्जुन आज कुठे त्याच्या सोबत आहेत का बंडू काथोरे आज याच्या सोबत आहेत का राजू जानकर इथंच ते तानाजी यमगर ह्या तानाजी यमगर कडनं दोन हजार नऊ यांनी पन्नास लाख रुपये उधार घेतले अजून त्यांचे पैसे परत दिले नाही प्रभाकर पुजारी किती नावं घ्यायची ज्या लोकांनी याला धनगर समाजाच्या पोरांनी मोठा केला त्या सगळ्या पोरा ज्याच्यापासून ला। लांब आहेत आणि मला याच्याबद्दल हा बोलतो ना काही वाटत नाही शिंदे साहेब कारण ह्याचे आजोबा यांचं नाव बाबा पडळकर ते बाबा पडळकर इंग्रजाचे खोत होते आणि ते इंग्रजात शेतसारा गोळा करायचे बरोबर आहे का बरोबर आहे का जातोले पडळकर बरो जात। वर बरोबर आहे का त्याच्यामुळं झरे परिसरात यांना गद्दार घर म्हणून ओळखलं जात आणि हे गद्दार आज खुर्चीवर बसल्यावर चुकीच्या पद्धतीने आदरणीय जयंत पाटील साहेबांवर बोलतायत मला तू खरजुल्या कुत्र्याला एवढंच सांगायचंय तू लय खासगी भानगडीत पडू नको आतापर्यंत मला धैर्यशील भाई वाटलं हा बेचाळीस वर्षाचा रंडवा आहे याच लग्न झालं नाही म्हणून हा साहेबाच्यावर जरा खालच्या पातळीला टीका करतोय पण अरुणांना मी जरा माहिती घेतली तर या खरजुल्या कुत्र्याला मला सांगणंय हॉटेल सोनीमधला दोन हजार बारा ते चौदाचा डाटा मला काढायला लावू नको कोल्हापूर मधल्या हॉटेल सोनीचा डाटा कराडमधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोड वरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको तिथं कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको आम्ही कुणाच्या खाजगी भानगडी शिरत नाही पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही आणि लईस खाजगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केलेत ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू पेल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको लय खाजगी शिरायला लावू नको ते आम्ही पण शिरू शकतो आणि याचा एक धंदा आहे राजेंद्र देशमुखांना पहिले शिव्या द्यायचा द्यायचा का नाही आमदार साहेब राजेंद्र देशमुखांना हे धनगराच्या विरोधी म्हणायचे यांनी वाट लावली आणि दोन हजार सतराला ला स्वतःच्या भावाला झेडपीला निवडून आणायला त्यांच्यासोबत तडजोड केली हा म्हणतो जयंत पाटील साहेब प्रस्थापित अरे बाबा तुझी आई सरपंच तुझा भाऊ झेडपीचा सभापती तू आमदार तुला का वाटलं नाही पडळकरवाडीच्या चारशे मताच्या गावात दुसरा धनगराला आपण सरपंच करावं एखाद्या धनगराला जिल्हा परिषदचा मेंबर करावं तुला तुझ्या घरातच काय दिसलं आणि सारखा म्हणतो जयंत पाटील साहेबांनी कारखाना काढलं कारखाना कार अरे त्यांनी चार काढले पाच काढले तू दहा काढ तुला कुणी धरले कारखाना काढला म्हणजे नाना फाट्यावर हा देशी विकणे एवढं सोपं आहे का त्यामुळं बोलणारे वक्ते भरपूर आहेत मला एवढंच त्याला सांगायचंय की खरजुल्या कुत्रे आणि त्याचे जे काही बगल आहेत त्यांना येणारे त्याच भाषेत उत्तर मिळेल आणि त्याच्या मालकाला देखील मिळेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र